नमस्कार मित्रांनो, सर्वसाधारण आहारामध्ये व औषधामध्ये वापरला जाणारा पदार्थ म्हणजेच मध. काय आहे या मधाचे गुणधर्म, कशासाठी मधाचा आपल्याला उपयोग होतो आणि मध वापरत असताना कुठल्या दोन नियमाचं आपण पालन केलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मध हा वृक्ष, मधुर व किंचित असा तुरट आहे. शरीरामध्ये वातदोष वाढवणारा व कफदोष कमी करणारा आहे. मित्रांनो, हा वृक्ष व तुरट असा जो मध आहे तो शरीरामध्ये लेखन म्हणजे छिलून काढण्याचं काम करत असतो. त्यामुळे शरीरामध्ये अतिरिक्त वाढलेला जो कफ आहे किंवा अतिरिक्त वाढलेला जो मेद आहे तो कमी करण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. सर्दी, खोकला, दमा अशा विविध कफाच्या आजारामध्ये या आजाराच्या औषधांबरोबर किंवा विविध कफ सिरपमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर मधाचा वापर करत असतो. कफ ज्या स्निग्ध गुणामुळे वाढलेला असतो तो कमी करण्यासाठी या मधाचा वृक्षगुण व तुरट गुण आपल्याला फायदेशीर ठरतो. शरीरामध्ये अतिरिक्त वाढलेला जो मेद आहे तो कमी करण्यासाठी, स्रोतसांमधला अवरोध नष्ट करण्यासाठी व शरीराला एक प्रकारे हलकेपणा निर्माण करण्यासाठी देखील आपल्याला रोज सकाळी मध व पाणी आपण घेतलं तर ते आपल्याला खूप फायदेशीर ठरणार आहे. मध हा चक्षुष आहे. चक्षुष म्हणजे काय तर डोळ्याच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर. शरीरामध्ये जर कफदोष वाढला तर डोळ्यांचे विविध आजार निर्माण करण्यासाठी तो कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे या डोळ्यांची शुद्धी करण्यासाठी, डोळ्यांमध्ये वाढलेला कफ कमी करण्यासाठी या मधाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. मध हा मधुमेही रुग्णांसाठी देखील तेवढाच फायदेशीर आहे. शरीरामध्ये वाढलेला अतिरिक्त क्लेद आहे किंवा साखर आहे ती शोषून घेण्यासाठी, कमी करण्यासाठी आपल्याला या मधाचा खूप चांगला फायदा होत असतो. परंतु मधुमेह रुग्ण जर मध घेत असतील तर तो मध खात्रीशीर व शुद्ध आहे याची खात्री करून घ्यावी, कारण भेसळयुक्त मधाच्या गोडव्याने शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणात साखर वाढण्याची शक्यता असते. मध हा व्रणशोधन व व्रणरोपण आहे. सर्वसामान्यांना माहीत नसणारा असा हा मधाचा गुणधर्म आहे. व्रण म्हणजे जखम. जखम शुद्ध करून ती जखम भरून आणण्यासाठी आपल्याला मधाचा फायदा होत असतो. जखमेमध्ये अतिरिक्त प्रमाणात क्लेद निर्माण झाला किंवा चिकटपणा निर्माण झाला तर ती जखम लवकर भरत नाही. त्यामुळे ही जखम शुद्ध करण्यासाठी मधाचा वृक्ष व तुरट गुण फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे ही जखम लवकर भरून येणार आहे. मित्रांनो, शरीरामध्ये निर्माण होणारे जे टॉक्झिन्स आहे, जे विषद्रव्य आहे ते कमी करण्यासाठी देखील आपल्याला या मधाचा खूप चांगला फायदा होणार आहे. तसेच रक्तपित्त असेल, उचकी असेल, विविध प्रकारचे त्वचारोग असतील, सर्दी असेल, खोकला असेल, दमा असेल, पोटामध्ये मोठ्या प्रमाणावर जंत किंवा कृमी निर्माण होणं असेल किंवा अतिसार जुलाबासारख्या आजारासाठी देखील आपल्याला हा मध खूप फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, हा मध घेत असताना आपल्याला दोन महत्त्वाचे नियम पाळणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मधाला कधीही गरम करू नये. मधाला जर आपण गरम केलं तर मधाचे जे गुणधर्म आहे ते बदलून जातात व त्याचा आपल्या शरीरावर विषाक्त असा परिणाम येत असतो. दुसरी कंडिशन, जर आपल्याला अग्निमांद्य अजीर्ण असेल तर अशा काळामध्ये आपण मध घेऊ नये, त्यामुळे मधाचं अजीर्ण होऊ शकतं आणि इतर अजीर्णांपेक्षा हे बरं करण्यासाठी खूप कठीण आहे. हे दोन अपवाद वगळता मध हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.